नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये ॲक्टिंग करणाऱ्या देविकाच्या अंकलचं भांडं सत्याने सगळ्यांसमोर फोडलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे आता लगेच सुधाकर भाऊ विचारू लागतात, पण बाबा कसे आहेत त्याबद्दल काही सांगितलं नाही. तेव्हा सुलतान रडू लागतो आणि म्हणू लागतो, बाबा गेले माझे बाबा, दारू ढोसून ढोसून गेले, चिकन खाऊन दारू ढोसून मेला माझा बाबा. आता मात्र असे म्हणत आता लगेच सुलतान रडू लागतो. त्याच वेळेस निरूपाला पंकजला धक्काच बसतो, काय बाबा गेले म्हणजे देविकाचे बाबा कधी गेले, हे कसं होऊ शकतं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं हे अंकल काय बोलतायत, तुझे बाबा गेलेत? अरे बापरे देविका, तू काही बोलली कसं नाही, अगं हे सगळं कसं झालं? त्याच वेळेस आता लगेच रडत असणाऱ्या सुलतानला देविका थांबवते आणि म्हणू लागते, अंकल अंकल अहो माझ्या बाबांबद्दल डॅडींबद्दल विचारतायत हे सगळे, तुमच्या बाबांबद्दल नाही विचारत. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, असं असं ती होय, हिच्या डॅडीबद्दल म्हणजे हिच्या बाबाबद्दल बोलत असती, नाही नाही हा, तिचे बाबा असती, मला वाटलं तुम्ही माझ्या बाबाबद्दल विचारत असती, माझे बाबा नसती या, ते हे जग सोडून गेले असती. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अंकल आपण तुमच्या बाबांबद्दल म्हणजे आजोबांबद्दल नको बोलायला, आता आपण माझ्या डॅडीबद्दल बोलूया. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, चालेल की बोलूया, तुझ्या डॅडीबद्दल लगेच बोलूया. हिचे डॅडी खूप भारी माणूस असती, त्यांचा खूप मोठा बिझनेस असती, त्यांना श्वास घ्यायला बी वेळ नसती आणि म्हणूनच त्यांच्या लेकीला भेटण्यासाठी मला पाठवलं असती. आता निरूपा मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, वा वा वा, आणि हो ते कधी येणार आहे देविकाचे डॅडी, पुढच्या दिवाळीला येतील ना? तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, येत असती, मी सांगतो हिच्या डॅडीला की तुम्हाला भेटायला बोलवलं असती, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण तुम्ही एक गोष्ट ऐका, देविकाचे डॅडी खूप भारी माणूस असती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, वा वा पंकज बघ बघ देविकाच्या डॅडीबद्दल सांगतायत. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, माशाल्ला माशाल्ला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, शुक्राणू शुक्राणू. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघा अंकल तुम्ही डॅडींबद्दल बोलतायत ना, मग तेच सांगा. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, हिच्या डॅडींना श्वास घ्यायला टाईम नसती, एक दिवस ते इतका पैसा कमावत असती की दुबईच विकत घेणार असती. तेव्हा सगळेजण अंकलकडे बघू लागतात, दुबई? ते तर मलेशियाला असतात ना. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण ते मलेशियात राहतात ना. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, म्हणजे ते मलेशियात असती आणि मी दुबईत असती ना, मी तिकडे बिझनेस बघती. म्हणजे कसं आधी ते मलेशिया विकत घेत असती आणि त्यानंतर दुबई विकत घेत असती, असं मला म्हणायचं असती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, वा वा वा. त्यावर सुलतान म्हणू लागतो, माशा अल्ला माशा अल्ला. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र आणखीन काही प्रश्न विचारणार तेच लगेच देविका डोक्याला हात लावते. तिला मात्र खूप टेन्शन आले असतं. हा बाबा काय बोलतोय, ही बाई काय बोलती, काय करावं काही सुचत नाही. पण लवकरात लवकर या माणसाला मला आतमध्ये घेऊन जावं लागेल. जर जास्त वेळ हा माणूस इकडे थांबला ना तर काय बोलेल सांगता येणार नाही. त्यामुळे अंकल प्लीज, तुम्ही दमला असाल ना, चला रूममध्ये आराम करूया. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतात, देविका बेटी येतो मी रूममध्ये, पण त्याआधी मला गिफ्ट तर देऊ दे, मी गिफ्ट आणले ना. असे म्हणत आता लगेच सुलतान पटकन त्या पिशवीतनं एक बॉक्स काढतो. आता लगेच तो पंकजकडे येतो आणि म्हणू लागतो, हे आमचे जावई बापू असती, जावई बापू हे खास गिफ्ट तुमच्यासाठी आणलं असती. असे म्हणत आता लगेच सुलतान ते गिफ्ट पंकजच्या हातात देतो. पंकज मात्र आता लगेच लालची असल्यामुळे तो पटकन बॉक्स उघडतो आणि बघतो काय आणलंय. तर आता त्यात सोन्याचं ब्रेसलेट आणलेलं असतं. आता मात्र लगेच पंकज खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगं हे बघ माझ्यासाठी काय आणलंय. तेव्हा निरूपा हळूच म्हणू लागते, म्हणूनच मी मगाशी म्हणत होते बॅगा उचल बॅगा उचल, मला माहिती होतं नक्की तुझ्यासाठी काहीतरी आणलं असेल. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, काय बोलवलं असं ती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, खूप भारी असती असं म्हणते मी, एकदम मस्त हा, छान छान. तेव्हा पंकज आता सगळ्यांना ते गिफ्ट दाखवू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघा हे बघा, thank you हा, खरंच खरंच खूप thank you, मला खूप आवडलं. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, आवडलं असं ती ना, मग मी एवढं भारी आणलंच असती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही अंकल म्हणजे कुठनं आणलं हे गिफ्ट तुम्ही नेमकं? तेव्हा लगेच आता सुलतान मात्र सत्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए सत्या, आता ते दुबईवरनं आले म्हटल्यानंतर दुबईवरनंच आणलं असेल ना, उगच नसते प्रश्न कशाला विचारतोय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, नाही मी विचारलं कुठनं आणलंय नेमकं ते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, खूप भारी हा, खूप छान. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अंकल पण दुबईत नेमकं तुम्ही कुठे राहत असती सांगताल का? तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतात, सांगतो की, असं दुबईत जायचं आणि सरळ जायचं, मग लेफ्ट वळायचं, मग राईट वळायचं, लेफ्ट वळायचं, राईट वळायचं. असे म्हणत म्हणत आता सुलतान खूप काय काय सांगायला सुरुवात करतो. देविका मात्र डोक्याला हात लावते. त्याच वेळेस सगळेजण सुलतानकडे बघत असतात. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, आणि पुढे गेल्यानंतर एक येतं मटन शॉप. तेव्हा सत्या म्हणू लागतो, परत मटन शॉप? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, नाही एकच, आणि त्या पाठीमागे असं ती माझं मकान. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र सारखी ते पंकजचं ब्रेसलेट बघत असते आणि म्हणू लागते, मकान नाही बंगला, बंगला म्हणा, मोठा बंगला असेल ना. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, हो त्यालाच आम्ही मकान म्हणत असती.
मग आता लगेच सत्या म्हणू लागतो, पण अंकल तुम्ही एवढ्या वेळचे आलात, पण तुम्ही तुमचं नाव सांगितलं नाही आम्हाला, नेमकं तुमचं नाव काय आहे सांगाल का अंकल? आता मात्र लगेच इथे सुलतान डोक्याला हात लावतो. अरे बापरे, हे तर स्क्रिप्ट बाहेरचं आहे, यात तर नावाबद्दल काहीच नव्हतं, मग माझं नाव काय असेल या रोलमध्ये? नाही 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 नाही, देविकाने सांगितल्याप्रमाणे हा माणूस या हिरोच्या मागे लागलाय, नक्कीच हा विलन दिसतो या पिक्चरमधला, याला विलनचा रोल आहे ना, देविकाने सांगितलं होतं, पण याला काय वाटलं मी याच्या पुढचा आहे, बघ तुला मी जिंकू देणार नाही, हा तर रोल मीच जिंकणार, असे म्हणत आता सुलतान मात्र डोक्याला हात लावतो. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, हा सत्या ना इथे राहिला ना तर या अंकलला आणखीन काही प्रश्न विचारेल आणि माझं भांडं इथेच फोडेल, मला लवकरात लवकर या अंकलला आतमध्ये घेऊन जावंच लागेल, नाहीतर आज माझी वाट लागली म्हणून समजा, असे म्हणताच आता लगेच इथे सत्या म्हणू लागतो, अंकल सांगा की, अहो म्हणजे तुमचं नाव काय? त्यावर लगेच आता सुलतान म्हणू लागतो, हे बघ बच्चा, तू मला अंकलच म्हण, माझं नाव विचारू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो मी अंकलच म्हणणार आहे तुम्हाला, पण तुमचं नाव काय नेमकं ते तर कळू द्या, का तुमचं नाव सांगण्यासारखं नाही आहे का? तेव्हा अंकल म्हणू लागतो, नाही म्हणजे ते, असे म्हणत सुलतान आपल्या डोक्याला हात लावतो आणि कॉक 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 असे करू लागतो. सगळेजण मात्र सुलतानकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता सुलतान मात्र देविकाकडे बघतो. तेव्हा देविका म्हणू लागते, किरण, किरण नाव आहे अंकलचं. तेव्हा निरुपमा म्हणू लागते, वा कसलं भारी नाव आहे ना किरण, एक नंबर भारी. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, माशाल्ला माशाल्ला. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, किरण, मग एवढा टाईम का लावला अंकल तुम्ही किरण हे नाव सांगायला? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस ना, अरे अंकल थकले असतील, किती लांबनं आलेत ना ते, चला अंकल तुम्ही फ्रेश व्हा आणि आराम करत चला बरं, असे म्हणत देविका लगेच आता सुलतानला मात्र इकडे आतमध्ये घेऊन येते. सत्या लगेच आता मीरा म्हणतो, बघितलं हा अंकल ना काहीतरी गुतत गुतत विचार करून बोलतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर, आणि तुम्ही देविकाच्या तोंडावर जे टेन्शन दिसतंय, चेहरा कसा दिसतोय बघितला ना, अहो तिचा अंकल आला तरी तिचा चेहरा एवढा पडलाय, एवढं टेन्शन आहे तिला, नक्कीच काहीतरी भानगड आहे. आणि प्रत्येक उत्तर तीच देते बरं का, काकाला तिच्या काही विचारलं की लगेच मध्ये बोलते आणि उत्तरं देते, नक्कीच काहीतरी गडबड आहे, असे आता सत्या आणि मीराला मात्र समजलेलं असतं. तर इकडे आता देविका आणि सुलतान दोघेही रूममध्ये येतात. रूमचा दरवाजा बंद करताच आता लगेच सुलतान म्हणू लागतो, कशी झाली माझी ॲक्टिंग या रोलची? तेव्हा देविका म्हणू लागते, एक नंबर बकवास झाली, फालतू ॲक्टिंग नाही तर. आता सुलतानला राग येतो. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, ए फालतू म्हणतीस तुम्हाला? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए ओरडू नको, हळूच बोल, कशी ॲक्टिंग करते?
अशी जर ॲक्टिंग केली ना तर तुला परत रोल दिला जाणार नाही हं. हे बघ, तुला अजूनही सांगते, नीट सुधार आणि नीट ॲक्टिंग कर, नाहीतर तुला या रोलमधनं कट करून टाकतील. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, पण मी तर चांगली ॲक्टिंग केली ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे काय सारखे सारखे ॲडिशन घेतो, कोंबडी शपथ, चिकन फ्राय, मटन, काय तीस तीस नावं घेतो, बकरी शेळी, अरे काय चालू आहे तुझं? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, सॉरी देविका, पण काय करणार आहे, माझं चिकन शॉप आहे ना, सारखं सारखं तोंडात येतं गं ते कोंबडी शपथ. तेव्हा देविका म्हणू लागते, हेच हेच परत नाही आलं पाहिजे, नाही तर तुला आता पुढच्या ॲडिशनला घेणार नाही, आणि सारखे सारखे ते ॲडिशन का देतो तू? तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, जशी कोंबडी असल्यानंतर अंड असतं तसं सुलतान असल्यानंतर मग ॲडिशन घेणारच ना. आता इथे रोलला आलो आहे मी, फिल्ममध्ये काम करायचं आहे म्हटल्यानंतर ॲडिशन तर येणारच ना. तेव्हा देविका म्हणू लागते, नको आहे ते, नको आहे ॲडिशन हा, नाहीतर आता तुला मी काम नाही देणार, नाही तुला जमतच नाही, नको करू तू हा रोल. आता मात्र सुलतान म्हणू लागतो, मॅडम असं नका करू प्लीज मॅडम, मला माफ करा. त्याच वेळेस आता इकडे मीरा किचनमध्ये चहा बनवत असते. तेवढ्यात लगेच आता निरूपा येते आणि लागते, मीरा इकडे पटकन इकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं सासूबाई? त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ पटकन आता चहा झालाय ना, आता कॉफी बनव. तेव्हा मीरा म्हणू लागते, चहाबरोबर बिस्किट खातात सासूबाई, चहाबरोबर कॉफी कोण पितं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए जे सांगितलं ना ते करायचं फक्त, तुला तुझ्या माहेरवरनं आणायचं नाही सांगत, समजलं? कॉफी कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, एक मिनिट थांब. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं सासूबाई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ऐकतेस ना? त्यावर मीरा म्हणू लागते, हो म्हणूनच तर थांबले ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि एक ग्लास सरबतही कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, चहा कॉफी सरबत सगळं बरोबर? अहो सासूबाई त्यांचं पोट खराब होईल की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए नसते सल्ले कशाला देतेस गं, मी तुला जे करायला सांगितले ना ते कर, त्यांना आवडत असेल तसं सगळं, तिकडच्या लोकांची काही फॅशन असेल ना, समजा काही बरोबरच एक खटीच न्यायचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल नाही, लगेच पटकन फास्ट सरबत कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. तेवढ्यात सत्य येतो आणि म्हणू लागतो, काय एवढ्या फास्ट सरबत होतं निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग त्यात काय अवघड असतंय, असं पटकन दिशी बनवता येतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो मग निरूपा मी ना आता इथे घड्याळ लावतो. लगेच सत्य आपल्या हातातल्या घड्याळाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा आता मी पण बघतो धूमकेतूची कॉपी होती की तुझं सरबत आधी होतं. चला टाईम सुरू झाला. निरूपा आता पटपट लगेच इथे सरबत करायला सुरुवात करते. सत्याने बरोबर निरूपाला कामाला लावलेलं असतं. निरूपाने आता फास्ट दिशी पटकन सरबत बनवलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वा मस्त झालंय ना? तेव्हा सत्य म्हणू लागतं, हो एक नंबर झालंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, द्या सासूबाई मी नेऊन देते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए नेऊन मीच देणार आहे, मी मालकीण आहे ना, मग मीच जायला पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जाऊ दे की निरूपाला, तू कशाला जाते ट्रे घेऊन, आपल्याकडे वेटर आहे की नाही, तो जाईल ट्रे घेऊन. तू माझ्यासाठी मस्त आता निरूपाने जसं सरबत बनवलं ना तसं सरबत बनवा, धूमकेतू तू नको जाऊ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, धर हा ट्रे, मी काय वेटर आहे का, मी मालकीण आहे या घरची मालकीन, मालकीन सारखीच मिरवणार, जा घेऊन तू. तेव्हा लगेच आता मीरा तो ट्रे घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस सत्या हळूच निरूपापासनं बाजूला येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आता तू त्या काकाकडे चालली ना, एकदम बारीक लक्ष दे त्याकडे, त्याच्याकडे नक्कीच असं काहीतरी सापडेल ज्यामुळे आपल्याला त्याचं भांडं फोडता येईल. बघा आपल्याला काहीतरी हाती लागलं पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल असे म्हणत मीरा आता लगेच रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय बोलत होता तिच्याशी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कुठे काय, मी म्हणत होतो की मी धूमकेतूला थांबू का, का तू बनवते सरबत मला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, चल फुट, मी मालकीने, मी मालकिनी सारखीच राहणार, मी नाही बनवणार सरबत. असे म्हणत स्टाईलमध्ये वेणी पुरवत आता निरूपा तिकडं निघून जाते. त्याच वेळेस इकडे आता सुलतान मात्र आता हात जोडून देविकाची माफी मागत असतो. मॅडम प्लीज आता मी ॲडिशन नाही घेणार, मी अशा चुका नाही करणार, तुम्ही जेवढं स्क्रिप्ट सांगितलं ना तेवढंच बोलणार, प्लीज मॅडम मला रोल द्या ना, असं नका ना करू मॅडम, प्लीज मॅडम असं नका ना करू. असे म्हणत आता गुडघ्यावरती बसून सुलतान हात जोडून देविकाला विनंती करत असतो. देविका मात्र बाजूला चेहरा फिरवते आणि काही बोलत नसते. सुलतान मात्र सारखा म्हणत असतो, मॅडम असं नका करू, प्लीज ऐका ना, असं नका करू. तेवढ्यात आता चहा कॉफी सरबत घेऊन आता मीरा रूममध्ये आलेली असते. मीरा मात्र आता सुलतान अंकलकडे बघू लागते. तो देविका समोर असा हात जोडून गुडघ्यावरती का बसलाय आणि कशाची माफी मागतोय? आता मीराला मात्र मोठा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देविका अगं हे सगळं काय आहे? तेव्हा लगेच देविका पटकन आता अंकलला उठवते आणि म्हणू लागते, अंकल अहो काय करताय तुम्ही, तुम्ही कशाला माफी मागताय अंकल? अहो मी डॅडींवरती नाराज आहे, डॅडींनी माफी मागायला पाहिजे तेव्हाच मी त्यांच्याकडे येईल. ते बघा तुम्ही माफी मागून काही होणार नाही, मी तुमच्यावरती नाराज नाहीच आहे. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, माशल्ला माशल्ला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, प्लीज अंकल आता पुन्हा माफी मागू नका. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, शुक्रानू शुक्रानू चालेल. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, मीरा अगं तुझं काही काम होतं का? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी ना ते अंकलसाठी हे चहा कॉफी सरबत आणलंय. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, अरे बापरे मीरा बेटी इकडे येत असती आणि तू माझ्यासाठी चहा कॉफी सरबत आणली असती, बरं झालं देऊ बेटा, तू माझी आवड लक्षात ठेवली असती. मला सवय असती मीरा बेटी, एक घोट चाय प्यायचा, नंतर कॉफी पियायची एक घोट आणि त्यानंतर एक घोट सरबत पियायचं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो मीरा, माझ्या अंकलला अशीच सवय आहे. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, फक्त मलाच नाही, हिच्या डॅडीला बी अशीच सवय आहे आणि आमची फॅमिली ट्रेंडिंग आहे ती. तेव्हा लगेच देविका आता डोक्याला हात लावते, या माणसाचं ना काही खरं नाही. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलत असं ती, कोंबडी शपथ. आता मात्र मीरा लगेच सुलतानकडे बघू लागते. त्याच वेळेस देविका मात्र रागाने त्याकडे बघते. तेव्हा ती देविका आता सुलतान समोर आता रागाने बघत असल्यामुळे मीरा मात्र देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मीरा तुझं काम झालंय ना, मग तो ट्रे तिकडे टेबलवरती ठेव आणि अंकल येतील आणि तिथे बसून घेतील, तू जाऊ शकतेस. आता मीरा पटकन तिथे खाली टेबलवरती तो ट्रे ठेवते आणि लगेच रूमच्या बाहेर निघालेली असते. आता दरवाजा बंद होताच सुलतान म्हणू लागतो, मॅडम प्लीज असं नका ना करू, मला रोल द्या ना प्लीज, असं नका करू. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे दिला, पण यावेळेस आता चुका होता कामा नये, सांगून ठेवते, ॲडिशन घेऊ नको. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, कोंबडी शपथ, आता सुलतान काही चुका करणार नाही. देविकाला मात्र राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, जा आता जाऊन आंघोळ कर आणि फ्रेश होऊन ये. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, अरे बापरे, आंघोळीचाही शूट आहे का, वा वा वा, किती मस्त हबीबी. तेव्हा लगेच देविका मात्र डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, ए मूर्खा, अरे आंघोळीचा शूट नाही आहे बाबा, पण तरी आंघोळ करायची, जा फ्रेश होऊन ये जा. आता सुलतान मात्र आंघोळीसाठी बाथरूममध्ये जातो. त्याच वेळेस देविका मात्र डोक्याला हात लावते, कसला डोक्याला ताप करून घेतलाय मी, आधीच्या माणसांचा ताप कमी होता मला घरातल्या, आणि आणखीन हा डोक्यावरती बसायला आणलाय सुलतान. काय माणूस आहे, कोणता माणूस बघितलाय मी कुणास ठाऊक. हा इथे असेपर्यंत माझ्या डोक्याचा मात्र भुगा करणारे हा माणूस. काय सारखं कोंबडी शपथ कोंबडी शपथ करत असतो. याचं मात्र देविकाला टेन्शन आले असतं. तर आता इकडे सगळेजण बाहेर जेवणाच्या तयारीला लागलेले असतात. कोणी भाजी निवडत असतं, शेंगा निसत असतं. आजी, देविका, मीरा, रिया सगळ्याजणी कामाला लागलेले असतात आणि त्यांच्या मदतीला रवी तिकडे असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका अगं तुझ्या अंकलला काय आवडतं, गोड आवडतं का तिखट? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई म्हणजे अंकल काही खातात, त्यांना काहीही चालतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं, पण काहीतरी आवडीनिवडी असतील ना, नेमकं काय आवडतं? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सांगितलं ना ते काहीही खातील, तुम्ही काहीही बनवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे भाजलेलं आवडतं की तळलेलं आवडतं? तेव्हा देविका म्हणू लागते, आई त्यांना तळलेलंच आवडतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे कढईत तळायला आवडतं की तव्यावर? आता मात्र देविकाला खूपच राग येतो. काय करू या बाईला, किती प्रश्न विचारते. अरे बापरे, तो माणूस एक तराचा आणि ही बाई दुसऱ्या तराची. तो एक डोकं खातो, ही एक तराचं डोकं खाती. काय करू या दोघांच्या या कारस्थानामध्ये ना माझ्या डोक्याचा मात्र फ्राय झालाय. तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, मीही या सुलतानच्या बरोबर राहून फ्राय चिकन बोलायला लागले की नाही, नाही नाही, नको नको. तेव्हा निरूपा लगेच म्हणू लागते, अगं देविका सांग ना, म्हणजे काय असतं ना ते रव्या ते तव्यावरती तळतात त्याला काय म्हणतात रे? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतात, हो त्याला ना ते फ्राय बी वगैरे म्हणतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तसंच काहीतरी असतं ना गं, ते फ्राय चिकनचं काही तव्यावर कढईत तळायचं असतं ना, म्हणून विचारलं मी. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, नाही त्यांना कढईत तळलेलंही चालतं. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतो, अरे बापरे, खूपच जोरदार तयारी चालू आहे जेवणाची, सगळेजण कामाला लागलेत. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही या या इकडे, या शेंगा नेसा बरं, बसा पटकन इकडे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मी? त्यावर निरूपा म्हणू लागते, मी नाही तर मग कोण, बसा पटकन, जरा मदत केली तर काय बिघडतो. आता सुधाकर भाऊ तिथे खुर्चीवरती बसतात. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, निरूपा अगं त्याला कशाला कामाला लावते, हे बघ आपण सगळे करतोय ना, त्याला नको लावू कामाला. त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई थोडंसं काम करू लागले तर काय बिघडतं, काय नाही जात, बसल्यापेक्षा बरं आहे ना थोडीशी मदत आपल्याला. तेवढ्यात आता पंकज मात्र तिथे हॉलमध्ये बसलेला असतो. आता आजी लगेच पंकजला आवाज देते, पंकज चल पटकन हे खोबरं किसून घे बरं. तेव्हा पंकज लागतो, कोण मी? त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो त्याला कशाला ही समधी कामं सांगतायत, अहो त्याचे सासरे बुवा म्हणजे त्याचे ते अंकल आलेत ना, ते व्याही आपले, आणि ते काय म्हणतील, जावई बापू हे असलं घरातलं काम करतात, नाही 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 ते बरं दिसणार नाही, काय वाटेल त्यांना. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा अगं माझं सुधा काम करतो ते चालतं आणि तुझा पंकज कामाला लावलेलं चालत नाही का? त्यावर सुधाकर भाऊ लागतात, बास पुरे झालं, मी मदत करतोय, कोणी आता काही भांडू नका तंडू नका, घ्या आवरून. तेवढ्यात आता लगेच सुलतान मात्र फ्रेश होऊन बाहेर आलेला असतो. आता लगेच तो पंकज जवळ येतो आणि म्हणू लागतो, माय बच्चा. तेव्हा लगेच पंकज लागतो, अंकल आलात तुम्ही फ्रेश होऊन? अंकल लगेच आता इकडे सगळ्यांजवळ येतो आणि लागतो, बापरे हे काय असं, ती सगळेजण तयारीला लागले असती. सुधाकर भाऊ शेंगा निसत असतात. आता मात्र त्यांना असं काम करताना बघून इथे सुलतान मात्र जोरजोरात हसू लागतो. आता लगेच सुधाकर भाऊ लागतो, हो हसायला काय झालंय तुम्हाला? तेव्हा आजी म्हणू लागते, ए बाबा तुझं नाव म्हणजे काय, ते देविकाचे अंकल आहात ना तुम्ही, मग एवढं का हसतायत? अहो तो लोकोचा पायलेट होता, पायलेट. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, लोको पायलेट म्हणजे तुम्ही विमान चालवत असती का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, नाही हो, विमान नाही, ट्रेनचा पायलट आहे मी. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो आत्ता रिटायर झालाय म्हणून घरी येतो, हसू नका त्यावर. तेव्हा लगेच आता ट्रेनचा विषय निघाल्यानंतर सुलतान तर आणखीन गाडी पुढे नेतो आणि म्हणू लागतो, ट्रेन चालवत असती, ट्रेनवरनं मी एक सांगत असतो हां, हिचे डॅडी खूप भयंकर असती, त्यांनी तर एकदा ट्रेन विकत घेतली असती. तेव्हा लगेच निरूपा लागतो, रे बापरे माझ्या देवा, डायरेक्ट ट्रेन विकत घेतली, पण ट्रेन कशासाठी घेतली असेल त्यांनी? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, एकदा काय झालं, रेल्वे स्टेशनवरती गेट बंद असल्यामुळे हिच्या डॅडीला तिथे थांबावं लागलं असती आणि मग ट्रेन येऊन गेल्यानंतर गेट उघडलं असती, पण तोपर्यंत उशीर झाला असती ना, त्यामुळे ना हिच्या डॅडीचं $300 कोटींचं नुकसान झालं असतं, त्यामुळे ना त्याला खूप राग आला असती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बापरे एवढं एवढं मोठं नुकसान, 300 कोटी डॉलर, बापरे किती पैसे ते. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, म्हणूनच लगेच माझ्या दादाने ट्रेन विकत घेतली असती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे एवढा पैसा आहे त्यांच्याकडे. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, हो माझा दादा काहीही घेऊ शकत असती आणि हो तुम्ही जर तिकडे दुबईला ट्रेन चालवत असती ना तर तुम्हालाही माझ्या दादाने विकत घेतली असती ट्रेन सगट. असे म्हणत आता सुधाकर भाऊंना मात्र इथे सुलतान हसू लागतो. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणू लागतो, ए तू तिकडे ट्रेन विकत घे नाहीतर विमान विकत घे, पण माझ्या बापाला जर कोणी हसलं आणि त्याबद्दल जर काही बोललं ना तर हा सत्या खपवून घेत नाही हा, सांगून ठेवतो, नीट बोलायचं. तेव्हा लगेच सुलतान मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे देविकाने सांगितल्याप्रमाणे हा माणूस जरा डेंजर दिसतोय, पण याला काय वाटलं मी याच्यापेक्षा भारी, याच्यापेक्षा भारी रोल मी करणार, दाखवतोच याला आता. तेव्हा लगेच आता देविका मात्र घाबरते. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, सॉरी सॉरी मी जोक केला, कसं आहे ना व्याही व्याही असती ना आणि ट्रेन चालवत असती, ट्रेन विकत घेतली असती, ते मॅच झालं असती ना म्हणून बोललो मी, दुसरं काहीच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तुझं काही असू दे पण माझ्या बापाबद्दल बोललेलं मी खपवून घेणार नाही. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, नाही म्हणजे तू काय करत असती, तू काय कामं करतो सांग की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी गाडी ड्रायव्हर आहे, गाडी चालवतोय मी. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, अरे बापरे बापाच्या पायावर पाय देत असती. आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या मात्र रागाने सुलतानकडे बघू लागतो. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, हो बाप ट्रेन चालवत असती आणि तू गाडी चालवत असती, कसं आहे ना एकदम भारी, दोघांनी एका पायावर पाय दिलं असती. आता सत्याला राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए सांगितलं ना माझ्या बापाबद्दल काय बी बोलायचं नाही, तुला सोडणार नाही. असे म्हणत सत्या मात्र आता सुलतानला मारायला त्याच्या अंगावरती जाणार. ते सगळेजण त्याला थांबवतात. तेव्हा सुलतान घाबरतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे या माणसापासून जपून राहावं लागती. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सगळेजण आता काम करत असतात. हे बघून आता सुलतानच्या अंगातही आपला सुलतानीपणा जागा झालेला असतो. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, हे असं कापायचं नसती, थांबा भोपळं कसं कापायचं मी तुम्हाला सांगत असती. सगळेजण आता सुलतानकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्हाला जमतं? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, जमतं नाही, एकदम भारी जमतं. आता लगेच दोन हातात दोन चाकू घेऊन सुलतान मात्र आता कचाकच ते भोपळं असं कापू लागतो. आता मात्र सगळेजण त्याकडे बघू लागतात, भोपळं कोणी असं कापतं का? तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल काय करताय तुम्ही, ते असं नाही कापती. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, ए गप्पा बैसा, मी बरोबर भारी कापणार आहे, एक नंबर फास्ट कापत असतो मी, दाखवतो मी. असे म्हणत आता सुलतान मात्र अगदी कोंबडीचं चिकन जसं कापतात ना तसंच आता ते भोपळं कचाकच कापू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या अरे हा माणूस असं कसं भोपळं कापतोय, नक्कीच असं काय कापतात रे रव्या, नाहीतर मी बघितलंय कुठेतरी. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे दादा अरे असं चिकन कापत असतात हॉटेलमध्ये, मी खूप वेळा बघितलंय, असं दोन हाताने असं सपासप चिकनच कापलं जातंय. तेव्हा लगेच सत्याला समजतं हा कोंबडीचं नक्कीच चिकन शॉपमधला दिसतोय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या अरे हे फास्ट आहे एवढं, किती रपरप होत आहे, पण तुला माहिती आहे रव्या, तुझ्या सांगलीतला आपल्या बोळीतला जितू नाही का, अरे तो असलीच कोंबडी चकाचक कापतो, म्हणजे यापेक्षाही फास्ट. आता मात्र सुलतानला राग येतो. त्यावर लगेच सुलतान सत्याला म्हणतो, ए कुठल्या बोळीतला जितू आणि कसा फास्ट कापू शकतो तो, या सुलतानपेक्षा फास्ट कोणी चिकन कापू शकत नाही हं. आता मात्र सगळ्यांसमोर या अंकलने आपलं भांडं फोडलेलं असतं. देविका मात्र आता सुलतानकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, अंकल हा सुलतान चिकन शॉपवाला कोण आहे नेमकं? आता मात्र देविका कसं सावरणार आणि सत्या मात्र या ॲक्टिंगवाल्या अंकलची कशी वाट लावणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.